नमस्कार. आपल्याकडे ना पहाटे उठून तुळशीला पाणी घालतात बघा.
अगदी पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे.
बरोबर. पण यामागे नक्की काय कारणं असतील? म्हणजे फक्त श्रद्धाच आहे की अजून काही? आज आपण याच विषयावर थोडं बोलूया. आपल्याकडे एक माहिती आहे, त्यावर आधारित ही चर्चा.
हो, आणि या माहितीमध्ये दोन्ही गोष्टी येतात. आध्यात्मिक बाजू पण आहे आणि काही वैज्ञानिक कारणं पण दिली आहेत.
अच्छा.
म्हणजे आपल्या पूर्वजांनी ही जी सोपी वाटणारी गोष्ट सुरू केली, त्यामागे किती विचार होता हे बघण्यासारखं आहे खरंच.
सुरुवात मग त्या पुराणातल्या कथेपासून करूया. ती जालिंदर राक्षसाची आणि वृंदाची गोष्ट.
हो, ती खूप प्रसिद्ध कथा आहे. जालिंदर नावाचा राक्षस होता म्हणे, आणि त्याची पत्नी वृंदा ही खूप पतिव्रता होती.
आणि तिच्या पतिव्रत्यामुळे जालिंदर खूप शक्तिशाली बनला होता, हो ना? देवांना पण त्रास द्यायचा तो.
अगदी. मग माहितीनुसार देवांनी विष्णूला विनंती केली, जालिंदराला हरवण्यासाठी काहीतरी करा म्हणून.
मग विष्णूंनी काय केलं?
तर विष्णूंनी जालिंदराचं रूप घेतलं आणि वृंदासमोर गेले.
अरे बापरे, म्हणजे तिचा पतिव्रत भंग करण्यासाठी?
हो, तसं केल्याने जालिंदराची शक्ती कमी झाली आणि मग त्याचा पराभव शक्य झाला.
पण हे वृंदाला कळल्यावर तिने तर मग शाप दिला असेल ना?
दिला ना, विष्णूला दगड होण्याचा शाप दिला, तो शालिग्राम. आणि पत्नीपासून दूर राहावं लागेल असा पण शाप दिला.
अच्छा, जो रामावतारात खरा ठरला असं मानतात. पण मग पुढे?
विष्णूंनी तिची क्षमा नाही मागितली?
मागितली आणि तिला वरदान दिलं की ती तुळस म्हणून ओळखली जाईल आणि नेहमीच पूजनीय राहील.
म्हणून मग वृंदा सती गेल्यावर तिच्या राखेतून तुळशीचं रोप आलं.
बरोबर, आणि त्यामुळेच तुळस विष्णूला प्रिय आहे. शालिग्राम आणि तुळशीचा विवाह लावतात तो यामुळेच.
आणि वृंदावन हे नाव पण तिच्यावरूनच आले.
हो, वारकरी संप्रदायात पण बघा ना, तुळशीच्या माळेला किती महत्व आहे. ह्या माहितीत त्याचाही उल्लेख आहे.
ही झाली एक बाजू, आध्यात्मिक. आता जरा विज्ञानाचं काय म्हणणं आहे ते बघूया. ते पण ह्यात दिले. हो, ती बाजू पण रंजक आहे.
यात असं म्हटलंय की तुळस इतर झाडांसारखीच दिवसा ऑक्सिजन देते, रात्री कार्बन डायऑक्साईड. पण
पण एक वैशिष्ट्य आहे.
काय?
पहाटेच्या वेळी, म्हणजे अगदी भल्या पहाटे, तुळस थोडा ओझोन वायू O3 बाहेर टाकते. अगदी कमी प्रमाणात, 0.03% असं काहीतरी.
ओझोन? तो तर वातावरणात वर असतो ना? तो तुळशीतून कसा आणि त्याचा काय उपयोग?
बरोबर, वातावरणातला ओझोन वेगळा, पण हा जो अगदी कमी प्रमाणातला ओझोन आहे तो श्वासातून शरीरात गेला की मेंदूमध्ये सेरोटोनिन नावाचं रसायन तयार व्हायला मदत होते, असं या माहितीत म्हटलंय.
की सेरोटोनिन, हे तर मी ऐकलंय, हॅपी हार्मोन म्हणतात ना याला.
अगदी. त्यामुळे मग दिवसभर कसं उत्साही वाटतं, मूड छान राहतो, प्रसन्न वाटतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढायला पण मदत होते असं मानलं जातं.
काय सांगताय! म्हणजे 0.03% ओझोन आणि त्याचा थेट परिणाम सेरोटोनिनवर. किती इंटरेस्टिंग आहे.
आहे ना? आणि आयुर्वेदात तर तुळशीला वनस्पतींची राणीच म्हटलंय.
हो, तिचे औषधी उपयोग तर खूप आहेत. सर्दी, खोकला.
हो, सर्दी, खोकला, ताप यावर तिचा काढा घेतात.
त्वचारोगांवर पण तिचे गुणधर्म उपयोगी आहेत, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल वगैरे.
अच्छा.
एवढंच नाही तर मधुमेह, ब्लड प्रेशर यासाठी पण ती चांगली असल्याचं या माहितीत नमूद केलं आहे.
आणि विशेष म्हणजे फक्त पानं नाही, फुलं, मूळ, खोड, बिया सगळंच औषधी.
तर अगदी सगळंच उपयोगी आहे असं म्हटलं आहे.
म्हणजे आपल्या पूर्वजांनी किती विचार केला होता बघा. पहाटे तुळशीला पाणी घालायला सांगण्यामागे फक्त धर्म नाही तर आरोग्य, शारीरिक आणि मानसिक दोन्ही.
बरोबर. श्रद्धा आणि विज्ञान किंवा म्हणा आरोग्य यांची किती छान सांगड घातली आहे.
हो ना.
आणि अजून एक गोष्ट, या माहितीत शुभ स्पंदन किंवा पॉझिटिव्ह वाईब्सचा पण उल्लेख आहे. तुळशीमुळे वातावरणात सकारात्मकता येते असं.
म्हणजे घरात तुळस असली की वातावरण शुद्ध राहतं असं काहीसं?
हो, आज आपण कदाचित त्याला एअर प्युरिफिकेशन किंवा मानसिक शांततेवरचा परिणाम असं म्हणू. घरात तुळस असणं हे समृद्धी आणि भक्तीचं प्रतीक पण मानलं जातं.
तर मग आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की तुळशीला पहाटे पाणी घालण्यामागे एकीकडे वृंदा आणि विष्णूची कथा, तिचं पावित्र्य आहे, आणि दुसरीकडे ओझोन, सेरोटोनिन आणि आरोग्याचे फायदे यासारखी वैज्ञानिक कारणं पण आहेत किंवा असू शकतात. परंपरा आणि विज्ञान एकत्रच.
अगदी. खरंच विचार करायला लावणारा संगम आहे हा. आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
काय?
आपल्या पूर्वजांनी ज्याला शुभ स्पंदन म्हटलं, त्याचा नेमका अर्थ काय असेल? म्हणजे हवेच्या शुद्धतेपलीकडे अजून काही? मानसिक स्थितीवर परिणाम वगैरे?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
हो, म्हणजे आजचं विज्ञान या पारंपरिक ज्ञानाकडे कसं बघू शकतं किंवा त्यात अजून काय दडलंय यावर नक्कीच अजून विचार करता येईल.